प्रियंका मोघे यांच्या पाठीशी माधुरी मडावी, मतदारांना आवाहन. नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्राध्यापक प्रियंका मोघे यांच्या समर्थनार्थ महत्त्वपूर्ण पाऊल उचलले गेले आहे. माजी मुख्य अधिकारी माधुरी मडावी यांनी खुलेपणाने आपल्या पाठिंब्याची घोषणा करत मतदारांना एकजुटीने प्रियंका मोघे यांना विजय मिळवून देण्याचे आवाहन केले आहे. माधुरी मडावी यांनी स्पष्ट केले की प्रियंका मोघे म्हणजेच माधुरी मडावी एकच व्यक्तिमत्व असून लोकसेवेची नितांत इच्छा आणि प्रामाणिकपणा त्यांच्या कार्यात नेहमी दिसून येतो. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम आणि ठाम नेतृत्वाची आवश्यकता असल्याचे त्या म्हणाल्या. त्यासाठी अनुभवी, शिक्षित आणि कर्तव्यनिष्ठ उमेदवार म्हणून प्रियंकाताई मोघेच योग्य पर्याय असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. शहरातील जनतेने आजवर दिलेला विश्वास अधिक दृढ करीत या निवडणुकीत प्रचंड मतांनी प्रियंका मोघे यांना विजयी करण्याची गरज असल्याचेही त्यांनी नमूद केले. नागरिकांच्या मूलभूत सुविधांपासून ते महिला सक्षमीकरण, शिक्षण आणि स्वच्छतेसारख्या अनेक मुद्द्यांवर प्रियंका मोघे प्रभावीपणे काम करतील असा विश्वासही मडावी यांनी व्यक्त केला. त्यांच्या या आवाहनामुळे निवडणुकीतील वातावरण अधिक रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत.
प्रियंका मोघे म्हणजेच ती माधुरी मडावी आहे आणि तुम्ही माधुरी मडावी म्हणूनच प्रियंका मोघेला आपण मतदान करावं आणि ज्या काही तुमच्या आशा, अपेक्षा आणि माझ्याकडनं जेवढ्या काही अपेक्षा आहेत त्या सगळ्या प्रियंकाच्या रूपाने माधुरी मडावीच पूर्ण करेल याची मी तुम्हाला ग्वाही देते. आणि सगळ्याच आपल्या शहराचा स्वच्छ, सुंदर आणि विकसित Yavatmal शहर आपण प्रियंकाच्या मदतीने, प्रियंकाच्या रूपाने माधुरी मडावी करत आहे असं तुम्ही याची मी तुम्हाला ग्वाही देते.